मंडळी नमस्कार. कटफळ केसरी बारामती पुणे या ठिकाणी मित्रांनो उद्या दिनांक 19 जानेवारी रोजी भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे आणि या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहे, ते मैदानावरतीच काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatta More DM subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, या लाय लॉटमध्ये गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1 वरती कारोंडीकरांच्या चिक्याच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. जवळपास 55 लाखाची खरेदी कारोंडीकरांचा चिक्या हा गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 1 वरती मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो पिस्टन 2211 हा देखील या मैदानामध्ये तुम्हाला पळताना दिसणार आहे. पिस्टनची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे तर मित्रांनो गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2 वरती पिस्टनच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याचबरोबर मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेल हा देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. सुंदरची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे तर मित्रांनो गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 3 वरती सुंदर उर्फ कॉकटेलच्या नावानं चिठ्ठी आहे. मित्रांनो या गट क्रमांक 39मध्ये तुम्हाला सुंदर उर्फ कॉकटेल पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो आपला आवडता रुस्तम हिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो या मैदानामध्ये 100% पळणार आहे. मित्रांनो या मैदानामध्ये बकासूरच्या नावानं जवळपास 3 चिठ्ठ्या मित्रांनो निघालेल्या आहेत. ते म्हणजे गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 2, त्याचबरोबर गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 4 आणि गट क्रमांक 41मध्ये तास क्रमांक 7 अशा 3 चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावानं निघाल्या आहेत. त्याचबरोबर मित्रांनो टेस्टच्या डाव्या साईडनं तास क्रमांक 1 असल्यामुळे मित्रांनो गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 2 वरती तर मित्रांनो बकासुर या गटामध्ये पळणार नाही, कारण बकासूरचा जो कोणी पैरेकरी असेल तो पब्लिकची साईडने येणार आणि बकासुर आतल्या साईडने येणार आहे मित्रांनो. तर माझ्या माहितीनुसार तर मित्रांनो बकासुर हा तुम्हाला गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 4 वरतीच मित्रांनो जास्त करून पळताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो या कटफळ केसरी मैदानामध्ये एक टॉपची जोडी मित्रांनो आपल्याला पळणार आहे अशी अपडेट देखील तुम्हाला आधीच मित्रांनो मिळाले असेल. ती म्हणजे बिनजोडचा बादशाह मथुर आणि सातारा एक्सप्रेस बलमा ही एक टॉपची गाडी मित्रांनो पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो या लाय लॉटमध्ये मथुरच्या नावानं देखील मित्रांनो जवळपास 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि बलमाच्या नावानं देखील स्वतंत्र 2 चिठ्ठ्या मित्रांनो निघालेल्या आहेत. त्यामध्ये गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 4 वरती मित्रांनो मथुरची चिठ्ठी आहे. त्याचप्रमाणे गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 1 वरती देखील चिठ्ठी आहे आणि गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 4 वरती देखील चिठ्ठी आहे. अशा 3 चिठ्ठ्या मथुरच्या नावानं आहेत. त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमाच्या नावानं मित्रांनो 2 चिठ्ठ्या आहेत. गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 8 आणि गट क्रमांक 50मध्ये तास क्रमांक 3 अशा जवळपास दोघांच्या नावाने मिळून 5 चिठ्ठ्या आहेत. त्यापैकी मित्रांनो गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 4मध्येच तुम्हाला ही टॉपची जोडी मथुर आणि बलमा नक्कीच मित्रांनो पळताना दिसेल. तर मित्रांनो त्याचबरोबर स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज सर्जा 8500 हा कोणत्या गटामध्ये पळू शकतो? तर मित्रांनो गट क्रमांक 4 आणि गट क्रमांक 29 अशा दोन गटामध्ये मित्रांनो छोट्या ड्रायव्हर कोळाळे यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघाली. या दोनपैकी एका गटामध्ये तुम्हाला सर्जा मित्रांनो पळताना दिसू शकतोय किंवा सर्जाचा जो कोणी पैरेकरी असेल त्याच्या नावानं जर कोणती चिठ्ठी असेल तर त्या गटामध्ये तुम्हाला सर्जा पळताना दिसू शकतोय. या अशा पद्धतीच्या मित्रांनो या लायलॉटमध्ये काही टॉपच्या नंदीच्या चिठ्ठ्या निघाल्या होत्या, त्या आपण तुम्हाला सांगितल्या आहेत. याच्यामध्ये मित्रांनो पैरेकराच्या किंवा बैलांच्या किंवा मालकांच्या नियोजनानुसार या गटामध्ये बदल देखील होत असतात, हे लक्षात असू द्या. त्याबाबत जी काही आपल्याला अपडेट मित्रांनो मिळत राहील ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatta More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.